Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Police आयुक्तांनी दिल्या सूचना आणि केले कौतुक. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Solapur चे पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी शांतता कमिटी सदस्य तसेच विविध गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. मंडळांनी संपूर्ण रस्ता बंद करू नये, सक्तीने वर्गणी वसूल करू नये, मिरवणुकीमध्ये लांब कंटेनर तसेच डॉल्बीचा वापर करू नये, सांस्कृतिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमावर भर द्यावा अशा सूचना दिल्या. 2023च्या गणेशोत्सवमध्ये उत्कृष्ट काम केलेल्या आजोबा गणपती, गवळी वस्ती तालीम, ओम गर्जना युवा शक्ती, श्री मित्र गणेश मंडळ, नेताजी नगर तरुण मंडळ, श्री गणेश मित्र मंडळ जुना विडी घरकुल, श्री शिवगणेश तरुण मंडळ यांना प्रथम क्रमांकाचे बक्षीस देऊन कौतुक केले. या बैठकीस पोलीस उपायुक्त अजित बोराडे, दीपाली काळे, विजय कबाडे यांच्यासह महापालिका, RTO, Mahavitaran अधिकारी उपस्थित होते. राज्यातील 7 IAS अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. Solapur झेडपीचे CEO Manisha Avhale यांची पुण्याला बदली, तर कुलदीप जंगम हे Solapur झेडपीचे नवे CEO. Ujani धरणात आहे तब्बल 120 TMC एवढा पाणीसाठा. पाणी लेवल मेंटेन करण्यासाठी 81,000 क्युसेक वेगातून भीमा नदीत पाणी सोडणे सुरूच. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचे 29 सप्टेंबरपासून पुन्हा उपोषण. फडणवीसांचे 113 आमदार पाडण्याचा केला निर्धार. बदलापूरनंतर आता अकोला शहर हादरलं. 10 वर्षीय मुलीवर जन्मदात्या पिताने आणि मामाने लैंगिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस. मुंबईत सर रमाकांत आचरेकर यांचे स्मृतिशिल्प उभारले जाणार. सचिन तेंडुलकर भावूक, राज्य सरकारचे मानले आभार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
राज्यातील 7 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या. मनीषा आव्हाळेंवर मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी पुणे पदाची मोठी जबाबदारी. सुषमा अंधारे म्हणाल्या, नारायण राणेंवर गुन्हा दाखल झाला नाही याचा अर्थ सूत्रधार फडणवीसांना जाणीवपूर्वक Maharashtra त अशांत करायचं आहे. पुण्यात बनावट टेलिफोन एक्सचेंज सेंटर, छाप्यात तब्बल 3788 सिम कार्ड जप्त. गणेश उत्सवाच्या तोंडावर पुण्यात ATSची मोठी कारवाई.
मालवण राजकोट किल्ल्यावरील राड्याप्रकरणी राणे आणि ठाकरेसह 150 समर्थकांवर सिंधुदुर्ग पोलिसांनी केला गुन्हा दाखल. गुजरातमध्ये पुराचे थैमान, 26 जणांचा मृत्यू तर 18,000 जणांना सुरक्षित स्थळी हलवले. पंतप्रधानांकडून मदतीचे आश्वासन. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. देशभरात 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरपर्यंत पासपोर्ट सेवा राहणार बंद. लवकरच अपॉइंटमेंट रद्द करून त्यांना पुढच्या तारखा दिल्या जाणार. पुण्यातील बिल्डर अविनाश भोसलेंना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी 2 वर्षानंतर जामीन. नितेश राणेंना नेपाळला पाठवायला Maharashtra तील जनता उत्सुक, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून अमोल मिटकरींचा टोला. माझ्या नादी लागू नका, बिघडलो तर ग्रामपंचायतीचा सदस्यही होऊ देणार नाही, मनोज जरांगे पाटलांचा रावसाहेब दानवेंना इशारा. आसाराम बापूवर 7 दिवस पुण्यातील माधवबाग आयुर्वेदिक केंद्रात उपचार करण्यात येणार, पोलिसांनी परिसरात सुरक्षा वाढवली. आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799. शरद पवारांच्या सुरक्षेची चर्चा होत असतानाच सरसंघचालक मोहन भागवतांची सुद्धा सुरक्षा वाढवली. थेट PM Modi, Amit शहांच्या दर्जाची सुरक्षा. पीक कर्ज देण्यासाठी आडकाठी घालणाऱ्या धाराशिवमधील 8 बँकांवर जिल्हाधिकाऱ्यांनी दाखल केले गुन्हे. राज्यातील पहिली घटना, जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांच्या कामाचे होत आहे कौतुक. लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्यासाठी 8 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री सोलापुरात येणार.
पोलिसांनी वाकड्यात जाऊ नये, सरकार कोणाचे आहे बघावे, आमदार नितेश राणेंचा थेट अधिकाऱ्यांना दम.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.